तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात शंभर दिवसांच्या कृती आराखड्यानुसार स्वच्छतेसह कार्यालयाचे दुरुस्ती आणि मुद्देमाल निर्गतीची कामे करत असल्याची शहर पोलीस ठाण्याचे पोलीस के के पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेने राज्यात शंभर दिवसाचा कृती आराखडा राबविला जात आहे. त्या अंतर्गत शिरपूर शहर पोलीस ठाण्यात विविध विकास कामे करण्यात येत असून त्यात कौल बदलवून स्टील पत्रे बसविणे, अनेक वर्षापासून बेवारस पडून असलेल्या दुचाकी आणि दारूसाठा निर्गती करण्यासह स्वच्छता मोहीम राबविण्यात येत आहे.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सर्व क्षेत्रीय कार्यालयासाठी शंभर दिवसाचा कृती आराखडा दिलेला आहे. त्या अंतर्गत आपल्या शिरपूर शहर पोलीस स्टेशनला स्वच्छतेचं काम सुरू आहे. ज्या टू व्हीलर अनेक वर्षापासून बेवारस पडलेले आहेत त्यांची लिलाव करण्याची प्रक्रिया आपण करत आहोत. त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडनं पोलीस स्टेशनच्या वरचे पत्र बदलण्याचं काम सुरू आहे, कलरचं काम सुरू आहे. अशा प्रकारे सर्व पोलीस स्टेशनची स्वच्छता या कृती आराखड्याअंतर्गत सुरू आहे.